वर्षामध्ये आम्हाला कधी बसचा उपयोग म्हणजे घेता आला नाही, कारण आम्हाला एक दीड किलोमीटर लांब जावं लागायचं. खूप मुश्किलने आमदार साहेबांनी आमच्यासाठी करून दिलेलं आहे, तर याचं आम्हाला भेटलं पाहिजे. दोन दिवसात ही बस बंद होणं हे काही योग्य दिसत नाही आम्हाला.
होणाऱ्या रहदारीतून आता नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागतंय. तुम्ही पाहू शकता दोन बसेंचा आमना-सामना झाल्यावर <clears throat> नेमकं किती वेळ लागतोय ही बस पूर्णपणे पार होण्यासाठी. या सोसायटीच्या बाहेर पार्किंग केलेल्या वाहनांमुळे खरं तर ह्या सगळ्या रहदारीला सामोरं जावं लागतंय.
एक तर तीन वर्ष आपण या बस सेवेसाठी वाट बघत होतो. आमदारांनी आता चालू करून दिले, दोनच दिवस झालेले आहेत. हा पार्किंगमुळे आता एन एम टी बोलते की आम्हाला वीस वीस मिनटं लेट होत आहे जायला यायला. आणि तुम्ही पार्किंग बघाल तर इतकी प्रचंड पार्किंग असते की सकाळ संध्याकाळ स्कूलच्या बसेस किंवा दोन्ही इतर आलेल्या बसेसला अजिबात जागा नसते.
गाडी आली ना तर मध्ये असं गाडीला अडचण होती जायला आहे ती ही ती उशीर होतं. आणि नंतर आणि अजून एकदा कोणतं होतं काका आले आमची गाडीमध्ये लोक लहान पोरं बसत होते तेव्हा आले आणि हॉर्नवरती हॉर्न वाजवत आहे ना, थांबले बी ना.
अच्छा,
आणि नंतर काय म्हणताय इकडं थांबायचं ना, इनगेटकडे जायचं तिकडं.
ओके.
आता तिकडं इकडं आहे इकडं एवढं सगळं, तर आता काय करायचं, एवढं स्टॉप आहे, गाडी कुठं न्यायची नक्की?
प्रशासनाला काय विनंती असेल? हे जो व्हिडिओ बस चालकांचे साहेबांना कळला तर तुझी काय विनंती असेल साहेबांना?
माझी हे विनंती आहे, हे गाडी काढायला पाहिजे लवकरात लवकर, कारण हे गाडीमध्ये एक असला बी माणूस नाही तो गाडी घेऊन जातोय, ती कोणच नसतं गाडी हलवणार, इकडंच गाडी असते सगळी.
रस्त्याच्या बाजूला लागलेल्या वाहनांमुळे खरं तर स्कूल बस असेल किंवा एन एम एम टी असतील, या नागरिकांच्या सुविधांसाठी दिलेल्या सुविधांना अडचणींना सामोरं जावं लागतंय. तुम्ही पाहू शकता वेगवेगळ्या पार्किंगच्या असुविधा असल्यामुळे या ठिकाणी नागरिकांनी इमारतीच्या बाहेर, या गृहसंकुलाच्या बाहेर गाड्या लावलेल्या आहेत. दोन बस जेव्हा सामने सामने येतात त्यावेळेस नाहक त्रास या ठिकाणी नागरिकांना भोगायला लागतो.
तर Raigad Times Maharashtra news digital मीडियामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. नवी मुंबईच्या प्रलंबित प्रश्नांवर आपण नेहमी चर्चा करायला गेलं तर बारा जुलैच्या दिवशी पाहायला गेलं तर विक्रांत आमदार विक्रांत पाटील यांच्या माध्यमातून केदार गृहसंकुल सोसायटीच्या इथे नागरिकांसाठी बस सुविधांसाठी स्टॉप उपलब्ध करून देण्यात आला होता. परंतु दोन दिवसानंतरच अखेरीस आताच त्या ठिकाणी पाहायला गेलं तर प्रशासनाकडून या सगळ्या सुविधा बंद करण्यासाठी माहिती पुरवण्यात आलेली आहे. पार्किंगच्या असुविधा असल्यामुळे या ठिकाणी या बसांना या ठिकाणी रहदारीचा व अडचणीचा सामोरा जावं लागतंय. नेमकं काय भावना आहे, नेमकं या ठिकाणी नागरिकांशी संवाद करणार काय नेमके विषय आहे की या पार्किंगच्या सुविधा असुविधा असल्यामुळे नागरिकांना वेगवेगळ्या अडचणींना सामोरं जावं लागतंय. ताई तुमच्याकडे येतो, काय पाहाल आज केदार गृहसंकुल सोसायटीच्या दालनात आपण आहोत आणि पार्किंगमुळे या नुकत्याच सुरू झालेल्या बस सेवा बंद होणार आहेत असं काही आश्वासन देण्यात आलंय, काय भावना आहे?
खूप एक तर तीन वर्ष आपण ह्या बस सेवेसाठी वाट बघत होतो. प्रशा आमदारांनी आता चालू करून दिले, दोनच दिवस झालेले आहेत. हा पार्किंगमुळे आता एन एम टी बोलते की आम्हाला वीस वीस मिनटं लेट होत आहे जायला यायला. आणि तुम्ही पार्किंग बघाल तर इतकी प्रचंड पार्किंग असते की सकाळ संध्याकाळ स्कूलच्या बसेस किंवा दोन्ही इतर आलेल्या बसेसला अजिबात जागा नसते. तर मला आम्ही आर टी ओला खूप वेळा लेटर लिहिलेलं आहे, महिला मंडळकडनं लेटर लिहिलं आहे, सोसायटीकडनं लेटर लिहिलं आहे. आर टी ओ आतापर्यंत कधीच कारवाई केलेली नाही. तर मला आर टी ओला पण विनंती आहे की लवकरात लवकर ही कारवाई करा. सहसा ते टोचन मारून ते नेतात दुसरीकडच्या,
अगदी आता ही महत्त्वाचा विषय हा आहे की एकंदरीत पाहायला गृहसंकुलच्या आवारात या केदार गृहसंकुलच्या रहिवाशांच्याच गाड्या या ठिकाणी लागलेल्या आहेत प्रमाणात पाहायला गेलं तर, पण ही केदार गृहसंकुलच्या सोसायट्यांनी जर या नियमावली काढली तर ती काय बरी राहील, तुम्हाला काय वाटतं सगळ्यात?
ते पण बरं राहील. कारण काय होतंय, सगळ्या सोसायटीच्याच आतमधल्या आहेत, काही तर कित्येक वर्ष आतमध्ये पडून होत्या, आता त्यांनी फक्त बाहेर आणून लावलेल्या आहेत.
हम्म हम्म
या गाड्या महिना तीन महिने इथेच जागेवर आहेत, हल्लील्याही नाहीत. म्हणजे त्या लिगली गाड्या आहेत का इनलिगली आहेत तेही कोणालाही कल्पना नाही आहे. मग आर टी ओने याच्याकडे लक्ष, सोसायटीतनं बघितलंच पाहिजे की या गाड्या नेमक्या कोणाच्या आहे, पण आर टी ओने लक्ष दिलं पाहिजे की कित्येक ह्या गाड्या ज्या तुम्हाला दिसेल ते सहा महिने झाले इथेच पडून आहेत या पूर्ण गाड्या.
बरोबर बरोबर
मग आर टी ओ अजूनपर्यंत गप्प का आहे?
अगदी अगदी. आता पाहायला गेलं तर इथं शाळेच्या बसेस येतात आणि नागरिकांना नुकत्याच दोन दिवसापासून सुरू केलेल्या त्या बसांमधून अडचण, शाळेत विद्यार्थ्यांना लेट होण्याची शक्यता आहे, विविध अडचणी समोर येतात. प्रशासनाला काय विनंती असेल?
प्रशासनाला हीच विनंती आहे की लवकरात लवकर या जे अनैतिक पार्किंग आहे त्याचा पूर्ण पुरवठा करून लवकरात लवकर ही पार्किंग काढण्यात यावी. आम्हीही आर टी ओला खूप सारे लेटर लिहिलेले आहेत, पत्रव्यवहार केलेले आहे. आर टी ओने लवकरात लवकर कारवाई करेल, कारण ह्या तीन वर्षामध्ये आम्हाला कधी बसचा उपयोग म्हणजे घेता आला नाही, कारण आम्हाला एक दीड किलोमीटर लांब जावं लागायचं. खूप मुश्किलने आमदार साहेबांनी आमच्यासाठी करून दिलेलं आहे, तर याचं आम्हाला भेटलं पाहिजे. दोन दिवसात ही बस बंद होणं हे काही योग्य दिसत नाही आम्हाला. एक तर तीन वर्ष आपण ह्या बस सेवेसाठी वाट बघत होतो.
प्रशा आमदारांनी आता चालू करून दिले, दोनच दिवस झालेले आहेत. हा पार्किंगमुळे आता एन एम टी बोलते की आम्हाला वीस वीस मिनटं लेट होत आहे जायला यायला. आणि तुम्ही पार्किंग बघाल तर इतकी प्रचंड पार्किंग असते की सकाळ संध्याकाळ स्कूलच्या बसेस किंवा दोन्ही इतर आलेल्या बसेसला अजिबात जागा नसते. तर मला आम्ही आर टी ओला खूप वेळा लेटर लिहिलेलं आहे, महिला मंडळकडनं लेटर लिहिलं आहे, सोसायटीकडनं लेटर लिहिलं आहे. आर टी ओ आतापर्यंत कधीच कारवाई केलेली नाही. तर मला आर टी ओला पण विनंती आहे की लवकरात लवकर ही कारवाई करा. सहसा ते टोचन मारून ते नेतात दुसरीकडच्या,
अगदी. आता ही महत्त्वाचा विषय हा आहे की एकंदरीत पाहायला गृहसंकुलच्या आवारात या केदार गृहसंकुलच्या रहिवाशांच्याच गाड्या या ठिकाणी लागलेल्या आहेत प्रमाणात पाहायला गेलं तर, पण ही केदार गृहसंकुलच्या सोसायट्यांनी जर या नियमावली काढली तर ती काय बरी राहील, तुम्हाला काय वाटतं सगळ्यात?
ते पण बरं राहील. कारण काय होतंय, सगळ्या सोसायटीच्याच आतमधल्या आहेत, काही तर कित्येक वर्ष आतमध्ये पडून होत्या, आता त्यांनी फक्त बाहेर आणून लावलेल्या आहेत.
हम्म हम्म
या गाड्या महिना तीन महिने इथेच जागेवर आहेत, हल्लील्याही नाहीत. म्हणजे त्या लिगली गाड्या आहेत का इनलिगली आहेत तेही कोणालाही कल्पना नाही आहे.
हम्म
मग आर टी ओने याच्याकडे सोसायटीतनं बघितलंच पाहिजे की या गाड्या नेमक्या कोणाच्या आहे, पण आर टी ओने लक्ष दिलं पाहिजे की कित्येक ह्या गाड्या ज्या तुम्हाला दिसेल ते सहा महिने झाले इथेच पडून आहेत या पूर्ण गाड्या.
बरोबर बरोबर,
मग आर टी ओ अजूनपर्यंत गप्प का आहे?
अगदी अगदी. आता ही पाहायला गेलं तर इथं शाळेच्या बसेस येतात आणि नागरिकांना नुकत्याच दोन दिवसापासून सुरू केलेल्या त्या बसांमधून अडचण ते शाळेत विद्यार्थ्यांना लेट होण्याची शक्यता आहे, विविध अडचणी समोर येतात. प्रशासनाला काय विनंती असेल?
प्रशासनाला हीच विनंती आहे की लवकरात लवकर या जे अनैतिक पार्किंग आहे त्याचा पूर्ण पुरवठा करून लवकरात लवकर ही पार्किंग काढण्यात यावी. आम्हीही आर टी ओला खूप सारे लेटर लिहिलेले आहेत, पत्रव्यवहार केलेले आहे. आर टी ओने लवकरात लवकर कारवाई केली, कारण ह्या तीन वर्षामध्ये आम्हाला कधी बसचा उपयोग म्हणजे घेता आला नाही, कारण आम्हाला एक दीड किलोमीटर लांब जावं लागायचं.
अगदी
खूप मुश्किलने आमदार साहेबांनी आमच्यासाठी करून दिलेलं आहे, तर याचं आम्हाला भेटलं पाहिजे. दोन दिवसात ही बस बंद होणं हे काही योग्य दिसत नाही आम्हाला.
नक्कीच.
गाडीच्या नादात आपल्याला चढायला येत नाही आणि कालच मी या गाडीच्या नादात तिकडं पाय अडकून पडलेलं होतं. तर आता आपल्याला काहीतरी करायला पाहिजे, म्हणजे एवढी गाडी आहे ती सगळं गाडी हो, म्हणजे असं दोन गाडी आली ना तर मध्ये असं गाडीला अडचण होती जायला आहे ती ही ती उशीर होतं.
शाळेत जायला उशीर होतो का तुला?
आणि नंतर आणि अजून एकदा कोणतं होतं काका आले आमची गाडीमध्ये लोक लहान पोरं बसत होते तेव्हा आले आणि हॉर्नवरती हॉर्न वाजत आहे ना, थांबले बी ना.
हम्म अच्छा,
आणि नंतर काय म्हणताय इकडं थांबायचं ना, इनगेटकडे जायचं तिकडं.
ओके.
आता तिकडं इकडं आहे इकडं एवढं सगळं, तर आता काय करायचं, एवढं स्टॉप आहे, गाडी कुठं न्यायची नक्की?
प्रशासनाला काय विनंती असेल? हे व्हिडिओ बस चालकांचे साहेबांना कळला तर तुझी काय विनंती असेल साहेबांना?
माझी हे विनंती आहे, हे गाडी काढायला पाहिजे लवकरात लवकर, कारण हे गाडीमध्ये एक असला बी माणूस नाही तो गाडी घेऊन जातो आहे, ती कोणच नसतं गाडी हलवणार, इकडंच गाडी असते सगळी.
काय सांगाल, एकंदरीत पाहायला गेलं तर या गृहसंकुलच्या आवारात पार्किंगच्या सुविधा नसल्यामुळे खरं तर नवीन सुरू झालेल्या बस सेवांना देखील त्रास अडचणींना सामोरं जावं लागतंय. तुम्ही केदार गृहसंकुलच्या रहिवासी आहात, काय भावना आहे?
माझी मुलं आहेत इथे स्कूलने बाराला येतात, तर इथे इथून तिथंपर्यंत असे लाईन लागलेले असतात बाईकच्या.
हम्म.
मुलांना इथून खाली उतरता पण येत नाहीत. काय काय मुलांना अक्षरशः अडकतात इथे आणि पडतात.
बरोबर. हम्म.
मग त्या इथल्या गाड्या काढल्या पाहिजेत. आम्ही स्वतः महिला मंडळांनी लेटर दिलेलं आहे, ह्या गाड्या काढल्या पाहिजेत, पण अजिबात लक्ष दिलं जात नाही आहे.
बरोबर.
मग नंतर जर इथं काय ॲक्सिडंट झाला झालाच ॲक्सिडंट, इथल्या एका मुलाच्या पायावरूनही ना फोर व्हीलर गेली, मग आता ह्याची जिम्मेदारी कोण घेणार सांगा मला?
अरे बाप, कोण घेणार? अगदी
आणि जर आता त्याच्या पायाला लागलं म्हणून जर जीवाला काय झालं असतं म्हणजे मग मग असा ॲक्सिडंट होऊ नये कदाचित पुढं जाऊन, त्याच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे ह्याचं नियोजन.
वर घेतो. बरोबर. ताई, प्रशासनाला काय विनंती असेल? नुकत्याच दोन दिवसापूर्वी सुरू करण्यात आलेल्या बस सेवा कालांतराने बंद करण्याचा एक संदेश देखील देण्यात आलेला आहे, काय विनंती असेल प्रशासनाला?
ह्या गाड्या काढण्यासाठी ना कारवाई केली पाहिजे, कारण की तोंडी सांगून ना हे लोक ऐकत नाही आहेत.
हम्म. बरोबर.
मग त्यांच्यावरती कारवाई झाली ना तर हे लोक इथून गाड्या काढतील.
आरटीओच्या माध्यमातून कारवाई.
तोंडी सांग हां तोंडी सांगून हे लोक ऐकत नाही आहेत.
काय सांगाल, आज या ठिकाणी दोन दिवसापूर्वी सुरू करण्यात आलेल्या बस सेवा बंद करण्याचे संकेत या ठिकाणी देण्यात येत आहेत.
हां,
वाहतुकीचं नियोजन शून्य असल्यामुळे या ठिकाणी प्रशासकीय व्यवस्था बंद करण्याचे आदेश देण्यात येणार आहेत. काय भावना आहे प्रशासनाला, काय विनंती असेल?
या बस चालू करण्यासाठी आम्ही तीन वर्ष प्रयत्न करतोय. ती आता दोन दिवसापूर्वीच बस चालू झालेली आहे आणि या बाहेर पार्किंग केल्यामुळं आता एन एम टीवाले बोलतात की आम्ही बस सेवा बंद करत आहोत.
हम्म. हम्म. बरोबर.
ज्याच्यासाठी आम्ही झटलोय ती सेवा आता दोन दिवसातच बंद करण्याचे आता ते लोक निर्देश द्यायला लागलेत आम्हाला.
हम्म. बरोबर.
तर आर टी ओने याच्याकडे जरा लक्ष द्यावं, कारण सोसायटीवाले ॲक्शन काही घेत नाही आहेत.
हा. बरोबर.
आम्ही महिलांनी खूप वेळा कंप्लेंट केली आहे, सगळं झालं आहे, स्कूल बस वगैरे येत असतात, मुलांना चढ उतर करायला खूप प्रॉब्लेम होतो.
बरोबर.
तर आर टी ओने जरा लक्ष द्यावं हीच आमची विनंती आहे.
नक्कीच पाहायला गेलं तर दोन दिवसापूर्वी बारा जुलैला विक्रांत आमदार विक्रांत पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्त खरं तर या ठिकाणी या बस सुविधा सुरू करण्यात आल्या होत्या. तुम्ही माझ्या मागे पाहू शकता त्रेचाळीस नंबर बस आहे, खारघर स्टेशनला जाणारी बस या ठिकाणी नागरिकांच्या सुविधांसाठी सुरू केली आहे. परंतु या ठिकाणी जर दोन बस आमने सामने आल्या तर मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागतंय. अगदी याच अनुषंगाने तुम्ही मागे पाहू शकता एक स्कूल बस आलेली आहे. वाहतुकीचा त्रास नागरिकांना सहन करावा लागतोय. पार्किंगची व्यवस्था नसल्याने खरं तर गृहसंकुल सोसायटीच्या नियोजनावर प्रश्नचिन्ह उभं राहत आहे. नुकतंच सुरू करण्यात आलेल्या या बस सेवांच्या माध्यमातून नागरिकांना सुविधा मिळायच्या ऐवजी असुविधा मिळत आहेत. यावर एवढी सगळी माहिती देऊन देखील प्रशासन नेमकं काय करणार आहे, खरं तर हे पाहणं गरजेचं ठरणार आहे. बितम बातम्या जाणून घेण्यासाठी रायगड टाइम्स महाराष्ट्र डिजिटल मीडियाला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिज्युअल जर्नलिस्ट शुभम शिंदेसोबत सुनील कातारे, रायगड टाइम्स.